नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, म्हणजेच सर्व पितृ अमावस्या येईपर्यंत पितृपक्ष चालूच राहणार आहे. तर ही अमावस्या येईपर्यंत जर आपण या झाडाला या पद्धतीने जर पाणी घातलं, तुमच्या घरामध्ये जो काही वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, कलह, क्लेश, द्वेष या ज्या गोष्टी आहेत त्या वारंवार घडत असतील, सतत होणारी जी चिडचिड आहे किंवा सतत घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडत असेल, तर अशा वेळेस जर तुम्ही पितृपक्ष संपण्या अगोदर जर तुम्ही या झाडाला या पद्धतीने जर पाणी घातलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल तुम्हाला झालेलं जाणवणार आहे. शनिवारच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक तांब्या पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. परंतु हे जल अर्पण करताना आपण त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी टाकायच्या आहेत ह्या देखील खूप महत्त्वाच्या आहेत. तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एखादं फूल देखील आपण त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर साधारणतः एक चिमूटभर काळे तीळ टाकून आपण हे जे पाणी आहे ना ते सकाळी आपल्या घरातील नित्यसेवा झाल्यानंतर शनिवारच्या दिवशी जर तुम्ही हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं तर पिंपळाच्या झाडाला पाणी घालण्या अगोदर आपण आपल्या पितरांना स्मरून हे पाणी आपण घालायचं आहे आणि सात प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. असं केल्यामुळे तुमच्या घरातील जो काही वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत आहेत त्या देखील निघून जाणार आहेत. फक्त तुम्ही शनिवारच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या संपण्या अगोदर हा उपाय तुम्ही एकदा नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत, दुःख, दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या संपुष्टात येणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.